नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आज आपण बघतोय भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे, ते सुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. ना आपल्याला इथे भोपळा किसायचा आहे ना आपल्याला भोपळ्याची जाड साल काढायची आहे. अगदी न किसता सुद्धा अगदी छान आपण भोपळ्याचे घारगे अगदी साध्या सोप्या पद्धतीने टम्म फुगलेले आणि अगदी शेवटपर्यंत खुसखुशीत, म्हणजेच अगदी तीन आठवडे किंवा पंधरा ते वीस दिवस छान असे टिकणारे भोपळ्याचे घारगेची रेसिपी बघतोय. तर त्यासाठी रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग कुठेही न वेळ करता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे घेतलेला आहे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मी इथे काशी भोपळा घेतलेला आहे. तर इथे बघा, याचे घारगे किंवा घाऱ्यासुद्धा बोललं जातं. माझ्या माहेरी याला घाऱ्या बोलतात, पण खूप जण घारगेसुद्धा बोलतात. तर चला मग इथे बघा, त्याच्या आतील आपण जे काही धागे असतात किंवा बिया असतात, तर त्या बिया चमच्याच्या मदतीने स्वच्छ पहिला धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर चमच्याच्या मदतीने ते धागे आणि बिया काढून घेतल्या. या पद्धतीने आपल्याला काप करायचे आहेत बघा. नाही ते आपण भोपळा किसलेला आहे किंवा त्याची वरची जाड काढलेली आहे साल, तर जाड साल काढली की त्याच्यासोबत खूप सारा भोपळासुद्धा आपला वेस्ट होतो. तर इथे तसं करायचं नाही. तर हे काप आपल्याला बघा कुकरमध्ये, टोपामध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये घालून याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवरती सुद्धा तुम्ही करू शकता. तिकडे शिट्ट्या होत होत्या तोपर्यंत आपण इकडे गूळसुद्धा किसून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. कधी कधी असं होतं, घाऱ्या करायच्या म्हटलं की गुळाचं प्रमाण किती घ्यावं, पिठाचं प्रमाण किती घ्यावं, आणि खूप साऱ्या काही टिप्स असतात की जसं की कुरकुरीत खुसखुशीत राहण्यासाठी घाऱ्या, तर ते सगळं मी या व्हिडिओमध्ये अगदी छान पद्धतीनं सांगितलेलं आहे. तर बघू शकता आपले घार म्हणजे भोपळ्याचे कापसुद्धा छान शिजलेले आहेत. तर पाणी जे होतं तर ते पाणी आपण बघा टोपामधील निथळवून पूर्ण घेतलेलं आहे आणि बघू शकता खूप छान भोपळा शिजलेला आहे. अगदी तीन शिट्ट्यामध्ये मस्त शिजला आहे बघा. आणि वरची साल तुम्ही बघू शकता या पद्धतीनं चमच्याच्या मदतीनं जो जेव्हा आपला हा भोपळा गरम गरम असतो तेव्हाच आपल्याला चमच्याच्या मदतीनं ही बघा साल अगदी पटकन निघते आणि सगळी साल या पद्धतीनं काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता, तुम्हाला दाखवते मी अजून एका याची पटकन बघू शकता अगदी मस्त. आणि त्याच्यासोबत भोपळासुद्धा वेस्ट होत नाही, म्हणजे खूपसा भोपळासुद्धा त्याच्यासोबत निघत नाही. छान असं या पद्धतीनं गर सगळा काढून घेऊयात.
तोपर्यंत आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी, आणि त्याच्या पुढील बेल बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आपले छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. तर चला आता बघूया पुढे काय करायचं. तर इथे बघा अगदी परफेक्ट प्रमाण मी सांगितलं आहे. आपल्या घरी एखादी वाटी वगैरे असेल तर ती सेट करून घ्यायची. या वाटीनेच बघू शकता इथे साल काढल्यानंतर जो गर होता तो गरम गरम आहे तेव्हाच त्या गर मोजून घेतलेला आहे. तर इथे दोन वाटी गर भरलेला आहे, थोडासा कमी होता दुसरी वाटीमध्ये. तर बघू शकता तेवढ्या गरासाठी इथे आपण किसलेला गूळ घेतोय. तर किसलेल्या गुळाचं सुद्धा प्रमाण इथे बघा मी दीड ते पावणे दोन वाटी घेतलेला आहे. म्हणजे जितपत आपला गर होता तेवढाच इथे बघा पावणे दोन वाटीच्या आसपास इथे मी गूळ सुद्धा घेतलेला आहे. इथे तुम्ही गूळ किसूनच घ्या आणि जेव्हा आपला हा गर अजून गरम असतो तेव्हाच हा गूळ आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. जास्त गरम नसावा, पण गरम आहे तेव्हाच आपल्याला हा गर गरामध्ये गूळ मिसळायचा आहे, जेणेकरून छान बघू शकता पटकन आपला गूळसुद्धा विरघळला जातो. आणि या पद्धतीनं स्मॅशर घ्यायचं आहे आणि स्मॅशरच्या मदतीने पावभाजीचं स्मॅशर असेल किंवा आपल्याकडे तांब्या वगैरे काही ग्लास वगैरे असेल तर त्याच्यानी असतोच घरी, तर त्याच्यानी आपल्याला हे छान असं घोटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गूळसुद्धा कुठे राहणार नाही आणि छान गुळाचंसुद्धा गरासोबत पाणी होईल. आता बघा काही जिन्नस टाकायचे आहेत कुरकुरीत आपल्याला खुसखुशीत राहण्यासाठी हा भोपळ्याच्या घाऱ्या. तर त्याच्यासाठी बघा इथे मी पाव कप तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर इथे वेलची जायफळची पूड घातली एक एक चमचा. त्याच्यानंतर इथे बघू शकता चवीनुसार मीठ घातलं आणि खसखस घातलेली आहे. तर इथे खसखस मी एक मोठा चमचा घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता गव्हाच्या पिठाचं प्रमाण तुम्ही बघितलं, मी सांगते तुम्हाला. तर इथे मी एकूण चार वाटी पीठ घातलेलं आहे. बघा पीठ चार वाटी घातलं. त्याच्यानंतर आता छान आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तरीसुद्धा इथे बघा आपलं थोडंसं पीठ हे पातळच आहे, तर त्याच्यासाठी अजून मी अर्धी वाटी इथे पीठ घातलेलं आहे. आता बघूया कितपत, तर बघूया आता सुद्धा आपलं पीठ थोडंसं पातळच आहे. तर अजून मी इथे बघा पाव वाटी इतपत मी पीठ घातलेलं आहे. एकूण आपल्याला इथे पावणे पाच वाटी म्हणजे चार वाटी वरती अजून अर्धी वाटी आणि पाव वाटी इतपत आपल्याला हे पिठाचं प्रमाण इथे लागलेलं आहे. तर तुमचा गूळ कितपत विरघळतो, तुम्ही गूळ कितपत घातलाय त्याच्यानुसार आपल्याला इथे पिठाचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करावं लागेल. आणि मला जेवढं लागलं त्याच्यापेक्षा थोडंसं कमी जास्त तुम्हाला लागू शकतं. तर नक्की त्याची काळजी घ्या. आणि पीठ छान इथे भिजवायची काहीच गरज नाही, अगदी पटकन सुद्धा तुम्ही या घाऱ्या लाटायला घेऊ शकता. तर इथे बघा आता एक गोळा चपातीच्या पेक्षा थोडासा मोठा एक गोळा घेतलेला आहे आणि इथे आता बघा तो छान असा लाटून घेतला. या पद्धतीने लाटून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती थोडीशी बघा खसखस घालून घेतलेली आहे आणि ही खसखस छान आपली या गोळ्यासोबत छान चिटकावी या चपातीसोबत, त्यासाठी थोडंसं वरती लाटण्यानं लाटून घ्यायचं, म्हणजे खसखस कुठेही पडली जात नाही किंवा तेलातसुद्धा सुटत नाही. छान आपली पोळी आपल्या घाऱ्यासोबत छान आपली चिटकून राहते. तर या पद्धतीने बघा अशी वाटी किंवा आपल्याकडे एखादं डब्याचं झाकण वगैरे असतं काठाचं, तर त्याच्याने आपल्याला या छान अशा घाऱ्या बनवून घ्यायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून एकसारख्या आकाराच्या छान घारगे इथे बनले जातील. आता या आपण काढून घेऊया आणि पुढच्यासुद्धा एक सात आठ लाटून घेऊया आणि नंतर आपण त्या तळूनसुद्धा लगेच घ्यायच्या आहेत. तर आता बघा तेलसुद्धा कढईमध्ये गरम झालेलं आहे, तेल कढायला ठेवलेलंच होतं. इकडे एक छोटासा गोळा टाकून बघितला तर पटकन वरती येत नाही, थोड्या वेळाने येतो, म्हणजे अगदी परफेक्ट तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आपल्याला इथे तुम्ही बघितलं की आपण बऱ्यापैकी एक दहा आठ ते दहा घारगे लाटून घेतलेले आहेत. आता बघा एक घारी एक टाकलेली आहे तेलामध्ये आणि ती सुद्धा आपल्याला मीडियम फ्लेमवरती बघा अलटपलट करून छान अशी अगदी हलक्या हातानं दाबून दाबून छान बघू शकता या पद्धतीनं तळून घ्यायची आहे. म्हणजे छान कुरकुरीत आणि खुसखुशीत छान राहते अगदी शेवटपर्यंत. अशा पद्धतीनं तळली की अगदी तेलसुद्धा खेचत नाही आणि पटकन कलरसुद्धा येत नाही. नाहीतर कधी कधी तेल जास्त गरम असेल तर कलर येतो आणि आतून असं खाताना मग पीठ लागतं, कच्चं कच्चं लागतं. तर त्यासाठी मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला छान पुरी तळून घ्यायची आहे ही. आता या ब-, बघू शकता छान घारगे किंवा घाऱ्या किंवा गोड पुरीसुद्धा म्हणू शकता. ही मस्त इथे काशी भोपळ्यापासून आपण बनवलेल्या आहेत आणि छान बघू शकता तयार झालेल्या आहेत. अगदी कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला सगळे घारे इथे तळून घेतलेले आहेत. क वरतीसुद्धा बघा खसखस लावलेली होती तर त्याच्यामुळे दिसायलासुद्धा खूप छान दिसतायत. मऊ झालेले आहेत, छान टम्म फुगलेले सुद्धा होते, तुम्ही बघितलं. अशा पद्धतीनं अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आज मी तुम्हाला इथे ही रेसिपी दाखवलेली आहे. एक तोडून सुद्धा दाखवतेय, बघू शकता अगदी छान पदर सुद्धा आतून सुटलेले आहेत. आणि या पद्धतीनं कमीत कमी वेळामध्ये पटकन होणारी भोपळा न किसता सुद्धा अगदी वेस्ट सुद्धा जात नाही. वरचं बऱ्यापैकी तो भोपळा म्हणजे अगदी गर कमी निघतो आणि त्याचं वजनच जास्त असतं, कारण त्याची सालच तेवढी जाड असते. तर आता बघू शकता कितपत कमी साल काढलेली आहे आणि आपल्या इथे खूप छान घाऱ्या तयार झालेल्या आहेत. नक्की या पद्धतीनं बनवून बघा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली, आवडली का ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल घंटीसुद्धा दाबा, म्हणजे आपले छान छान व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पाहायला भेटतील, त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.